Jay Jay raghuveer Samarth. Samarth म्हणतात की या जगात आपलं कोणीच नाही, फक्त आपले कर्म आपल्याबरोबर असतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की कर्म हे उत्तमाचे करा असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की मनुष्य हा एकटा आलेला आहे, त्यामुळे तो त्यामुळे त्या, त्याचा मृत्यू झाल्यानंतरही तो एकटाच जाणार आहे. जन्माला येतानाही तो कोणाच्या सोबत येत नाही आणि मृत्यूनंतरही कोणी त्याच्यासोबत जात नाही. म्हणून समर्थ म्हणतात की मनुष्याचे कर्मच मनुष्याबरोबर येतात. म्हणून समर्थ म्हणतात की आपले कर्म हे आपण उत्तमाचे केले पाहिजे, तसं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की मनुष्य घर बदलतो, मनुष्य ड्रेस बदलतो, आपले मित्र बदलतो, सर्व काही तो बदल करतो, तरीही तो दुःखीच का असतो? कारण तो स्वतःच्या स्वभावामध्ये आणि स्वतःच्या कर्मामध्ये बदल करत नाही आणि म्हणूनच तो सदैव दुःखी असतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आपण ड्रेस बदलतो, आपण गाडी बदलतो, आपण घर बदलतो, आपण मित्र बदलतो, आपल्या घरामध्ये बदल करतो, पण आपल्या स्वभावामध्ये आणि आपल्या आचरणामध्ये, आपल्या कर्मामध्ये आपण बदल करत नाही. म्हणूनच मनुष्य नेहमी दुःखी असतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या स्वभावामध्येही कधीतरी बदल करावा, आपल्या कर्मामध्येही आपण कधीतरी बदल करावा, आपण शांत बसून आपलं काय चुकतं याकडेही आपण लक्ष द्यावं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की नेहमी आपण इतरांना दोष देतो, पण कधीतरी आपलंही चुकत असतं हे मात्र आपण कधी बघत नाही असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की मनुष्याला वाटतं की ड्रेस सुंदर असावा, घर सुंदर असावं, जेवण सुंदर असावं, गाडी सुंदर असावी, बंगला सुंदर असावा, पण आपलं कर्म सुंदर असावे असं वाटत नाही, आपला स्वभाव सुंदर असावा असं वाटत नाही. म्हणून समर्थ म्हणतात आपले कर्मही सुंदर करावे, आपला स्वभावही सुंदर ठेवावा, म्हणजे आयुष्य हे सुंदरच होईल असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की या जगामध्ये ज्यावेळेस आपण आपण हे जग सोडून जातो त्यावेळेस आपल्याबरोबर कोणी येत नाही, आपल्याबरोबर येते ते आपले उत्तम चांगले आणि वाईट कर्मच आपल्याबरोबर येतात. मग ते उत्तमाची करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. किती जरी पैसा मिळवला तो तो आपल्याबरोबर येत नाही, किती जरी शेती कमवली ती आपल्याबरोबर येत नाही, किती जरी बंगला मिळवले तरी ते आपल्याबरोबर येत नाही. येतं ते फक्त चांगलं वाईट, खरं खोटं, पाप पुण्य आणि आपले उत्तमाची कर्म हेच आपल्याबरोबर येणार आहे. मग ते कमवण्याचा प्रयत्न करा असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की श्रीरामासारखा पती असून श्रीरामासारखा पती असूनही सीता हरणाच्या वेळेस तिच्याजवळ कोणीही नव्हते असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, म्हणजे समर्थ महाभारतामध्ये द्रौपदीचे सुद्धा पाच पती असून ज्यावेळेस वस्त्र हरणाची वेळ आली त्यावेळेस तिच्या मदतीलाही कोणी नव्हतं असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की राजा दशरथ दशरथाला सुद्धा चार पुत्र होते, राजा दशरथाला सुद्धा चार पुत्र होते.
तरीही तरीही अंतसमयी त्यांच्यासोबत कोणीही नव्हतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की लंकाधिपती रावण, ज्यावेळेस लंकाधिपती रावणाचाही मृत्यू आला त्यावेळेस सर्व सैन्य युद्धामध्ये सर्व सैन्यांचा मृत्यू झाला होता. त्यावेळेस लंकाधिपती रावणाजवळही मृत्यूसमयी कोणी नव्हतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की भगवान श्रीकृष्ण सर्व शक्तिमान होते. भगवान श्रीकृष्ण हे सर्व शक्तिमान होते, पण ज्यावेळेस त्यांच्या पायाला बाण लागला त्यावेळेस सुद्धा त्यांच्याजवळही कोणी नव्हते. म्हणूनच समर्थ म्हणतात की या जगात आपले असं कोणीच नाही. म्हणून समर्थ म्हणतात की या जगामध्ये आपलं असं कोणीच नाही, फक्त आपले कर्म आपल्याबरोबरच असतात. म्हणून समर्थ म्हणतात की कर्म हे चांगले ठेवा, कारण आपण जन्माला येतानाही एकटे आलेले आहोत आणि मृत्यूनंतरही आपण एकटेच जाणार आहोत. मग आपल्याबरोबर काय येणार आहे? आपले चांगले कर्मच येणार आहे, तसं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की कर्म हे उत्तमाचे करा, की जेणेकरून जेणेकरून इतरांनाही सांगताना आपल्याला ते कर्म ताट मानेने सांगता यावीत अशी आपले कर्म असावे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की म्हणूनच समर्थ म्हणतात की मनुष्य घर बदलतो, ड्रेस बदलतो, मित्र बदलतो, सर्व काही बदल करतो, तरीही दो दुःखीच का असतो? कारण तो स्वतःचा स्वभाव बदलत नाही आणि स्वतःची कर्म बदलत नाही, म्हणून तो नेहमी दुःखी असतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. जर मनुष्याला सुख हवं असेल तर त्याने आपल्या स्वभावामध्येही बदल केला पाहिजे आणि आपल्या कर्मामध्येही बदल केला पाहिजे. इतरांचे दोष बघण्यापेक्षा एका ठिकाणी अर्धा तास शांत बसून आपलं कुठं चुकतंय, आपलं पण काहीतरी चुकत असेल याचाही शोध घेतला पाहिजे आणि ती चूक सुधारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ती चूक सुधारण्याचा प्रयत्न केला तरच आपल्याला यश, कीर्ती, प्रताप, महिमा प्राप्त होईल आणि सुख प्राप्त होईल. आपण मात्र इतरांचे दोष काढत जातो, पण आपल्यामध्ये सुद्धा किती दोष आहेत ते मात्र आपण झाकून ठेवतो आणि म्हणूनच आपल्याला सुख मिळत नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की सगळं काही सुंदर हवं असं वाटतं, मग आपला स्वभावही सुंदर ठेवावा आणि आपलं कर्मही सुंदर करावं, म्हणजे आयुष्य सुंदरच होईल असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.